कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात केंद्रीय राज्य व युवक कल्याण क्रीडा मंत्री श्रीमती raksha khadase यांच्या उपस्थितीत जिमखाना डे उत्साहात पार पडला. यावेळी मंचावर अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर व्ही एल माहेश्वरी, प्रकुलगुरू प्रोफेसर एस टी इंगळे, व्यवस्थापन परिषद सदस्य ॲडव्होकेट अमोल पाटील, डॉक्टर पवित्रा पाटील, प्रोफेसर मसू पगारे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, अधिसभा सदस्य doctor S T Patil, doctor I D Patil, Swapnali Kale Mahajan, क्रीडा संचालक डॉक्टर दिनेश पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमात सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील सर्वोत्तम खेळाडू म्हणून सोनगीर महाविद्यालयातील प्रथमेश देवरे, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील सर्वोत्तम खेळाडू म्हणून नंदुरबार येथील जी टी पी महाविद्यालयातील विद्यार्थिनी रिंकी पावरा यांना जैन इरिगेशन पुरस्कृत खाशाबा जाधव सुवर्णपदक मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याशिवाय सन दोन हजार तेवीस चोवीस व सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील उत्कृष्ट कामगिरी करणारे खेळाडू, दक्षिण पश्चिम विभागीय अखिल भारतीय आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धा, खेलो इंडिया आंतरविद्यापीठ स्पर्धा व क्रीडा महोत्सव स्पर्धा तसेच भारतीय विद्यापीठ संघात निवड झालेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये सुवर्णपदक, रौप्य पदक, कांस्य पदक प्राप्त खेळाडूंसह नुकत्याच जाहीर झालेला शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशा एकूण दोनशे वीस खेळाडू व महाविद्यालयातील सेहेचाळीस क्रीडा संचालकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक क्रीडा संचालक डॉक्टर दिनेश पाटील यांनी केले. सूत्रसंचालन सुभाष पवार यांनी केले. आभार विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील यांनी मानले.
केंद्रीय राज्यमंत्री, युवक कल्याण व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार या खात्याच्या क्रीडा मंत्री आणि क्रीडाप्रेमी आदरणीय रक्षाताई खडसे, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले आपल्या विद्यापीठाचे क्रीडाप्रेमी कुलगुरू आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
माननीय कुलगुरू महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेल्या एक दोन अडीच वर्षापासून आपल्या विद्यापीठातल्या खेळाडूंना अधिकाधिक देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. मग तो त्या विद्यार्थ्यांचा टी ए डी एच्या मानधनातला वाढ वाढीचा विषय असेल आणि जे काही विद्यार्थी वर्षभर वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांमध्ये चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत असतात, स्पर्धांमध्ये सहभागी होतात, प्रावीण्य मिळवतात, अशा विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं एक प्रशिक्षण या ठिकाणी मिळावं, मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळावं, चांगली सुविधा त्यांना मिळावी या हेतूने या वर्षापासून आपण आपल्या विद्यापीठामध्ये अशा सर्व खेळाडूंसाठी एक सराव शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्याचं नाव तुम्ही महाराष्ट्रापर्यंत देशापर्यंत तुम्ही क्रीडाच्या माध्यमातून घेऊन जाताय. आणि अतिशय माझ्यासाठी पण खूप आनंदाचा दिवस आहे, कारण की मला पण आज पहिल्यांदा माहीत पडलं की आपल्या पण युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत किंवा आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये एवढे चांगले खेळाडू आहे आणि इतक्या मोठ्या लेवलपर्यंत इतक्या चांगल्या अचिव्हमेंट तुम्ही सगळ्यांनी आतापर्यंत तुमच्या आयुष्यात मिळवलेल्या आहे. काही वर्षामध्ये आता क्रीडा क्षेत्राला एक नवी ऊर्जा मिळालेली आहे, एक नवी दिशा मिळालेली आहे आणि एक चांगली कामगिरी करून दाखवायची ताकद आपल्या देशातल्या सगळ्या खेळाडूंमध्ये आहे. आणि आता दिवसेंदिवस ते जगाच्या नक्षावरही कुठे ना कुठे यायला लागलेलं आहे आणि तसं परफॉर्मन्स आपल्या इंडियन सगळ्या म्हणजे देशातल्या सगळ्या खेळाडू आता दिवसेंदिवस करू लागलेले आहे आणि ते आपल्याला दिसतं सुद्धा आहे.
पण राज्यस्तरावर कामगिरी केली असेल तर राष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर कामगिरी केली असेल तर आंतरराष्ट्रीय स्तरावर कामगिरी करण्यासाठी सज्ज व्हा. त्याच्यासाठी एक पंचसूत्री लागते. ती पंचसूत्री काय? साध्या सोप्या भाषेमध्ये सांगतोय. तुम्हाला सातत्य आपल्या कामगिरीमध्ये ठेवावं लागणार आहे, तुम्हाला सराव करावा लागणार आहे, प्रॅक्टिस करावी लागणार आहे. त्याच्यासोबत मेंटल फिटनेस, जेव्हा आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर एखाद्या क्रीडा क्षेत्रामध्ये भाग घेतो त्यावेळेस जे काही डिफरन्स असेल दोन वरच्या ॲथलीट मधला तो खूप कमी असतो. त्यावेळेस मला वाटतं की it is your mental fitness that determines की कोण विनर असेल. पण मेंटल फिटनेसकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. आणि पाचवी सूत्र याच्या त्याच्यामधली आहे आणि जे आता सांगितलं गेलं स्पोर्ट्स सायन्स म्हणजे टेक्निक आणि टेक्नॉलॉजी ह्याचा अंतर्भाव आपल्या सरावामध्ये कसं करता येईल ते आपल्याला बघावं लागणार आहे. पहिला आहे रिकॉग्निशन, दुसरा आहे रिवॉर्ड. रिकॉग्निशन बरोबर तुम्हाला एक आज एनव्हलप मिळालेला आहे, पाकिट मिळालेलं आहे, त्याच्यामध्ये कॅश इन्सेंटिव्ह आहे. असं आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की स्पोर्ट्समध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कामगिरीनुसार रिवॉर्ड्स मिळतात.
दोन वर्षामध्ये जी काही उत्कृष्ट कामगिरी केली होती त्याबद्दल विद्यापीठाकडून आज जे काही रेकग्निशन मिळालं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमप्रसंगी आपल्या खासदार माननीय रक्षाताई, राज्यमंत्री युवक कल्याण क्रीडा मंत्रालय भारत सरकार या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहिल्या. आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमासाठी विद्यापीठाचे माननीय कुलगुरू महोदय व्ही एन माहेश्वरी सर हे अध्यक्ष म्हणून लाभले, त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
जे विद्यापीठाच्या अंतर्गत जेवढेही कॉलेज येतात आपले नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत, तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये ज्या मुलांनी चांगलं स्पोर्ट्समध्ये परफॉर्म केलेलं आहे, ज्यांनी मेडल मिळवलेलं आहे, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा, सगळ्या ॲथलीटचा सत्कार माझ्या माध्यमातून इथे ठेवण्यात आलेला होता आणि त्यामुळे मी या कार्यक्रमाला आलेली होती. आणि अतिशय चांगला ह्या कार्यक्रमाचं आयोजन एक चांगलं विद्यापीठाने इथं केलेलं आहे आणि मला असं वाटतं एक चांगला उपक्रम विद्यापीठाच्या माध्यमातून राबवला जात आहे की स्वतः कुलगुरू असतील किंवा आपले सिनेटचे सगळे सदस्य असतील यांनी पुढाकार घेऊन क्रीडाला सुद्धा तेवढंच प्राधान्य शिक्षणासोबत दिलं पाहिजे, ह्या अनुषंगाने हा प्रकल्प सुरू केलेला आहे. आणि त्यामुळे आज कितीतरी आपल्या विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या खेळाडूंना एक चांगली संधी मिळते, कारण की बऱ्याच वेळा असं होतं की सपोर्ट मिळत नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट असून पण ते पुढे जाऊ शकत नाही. पण आज विद्यापीठाने ती गरज समजून त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींचं खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. माझ्या शुभेच्छा विद्यापीठाला आहे आणि मी पण माझ्या वतीने जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्याच्या माध्यमातून युनिव्हर्सिटीने जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे याला पुढे घेऊन जाण्यासाठी जे काही योगदान मला करता येईल तर नक्कीच मी करेल.
विद्यापीठाच्या जिमखाना डे निमित्त तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दोन वर्षामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगली कामगिरी केली, विद्यापीठाला यश मिळवून दिलं, राज्यस्तरावर असेल, राष्ट्रीय स्तरावर असेल किंवा काही खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील चांगली कामगिरी केलेली आहे, सगळ्यांना आज पुरस्कार देऊन गौरवान्वित करण्यात आलेलं आहे. विद्यापीठाचा क्रीडा धोरण हे अतिशय सुस्पष्ट आहे. जेवढ्या चांगल्या सुविधा विद्यार्थ्यांना देता येतील ते देण्याचा प्रयत्न विद्यापीठ करीत आहेत आणि आपले विद्यार्थी राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर कशा प्र चांगल्या प्रकारे कामगिरी करतील ह्याच्यासाठी देखील प्रयत्न केले जात आहेत. मी सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये आपापल्या महाविद्यालयामध्ये क्रीडामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून आपल्याला रिकॉग्निशन, रिवॉर्ड आणि त्या माध्यमातून रोजगारसुद्धा प्राप्त होऊ शकतो. धन्यवाद.
जिमखाना डे साजरा करण्यात आला. या प्रसंगी युवा कल्याण मंत्री माननीय रक्षाताई खडसे यांची उपस्थिती होती. जवळजवळ दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दोन वर्षात ज्या विद्यार्थ्यांनी पदकं प्राप्त केलेली आहे त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माननीय कुलगुरू महोदयांनी सुद्धा संबोधित केलं आणि मार्गदर्शन केलं.
दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस या दोन शैक्षणिक वर्षामध्ये खेळामध्ये विविध प्रावीण्य मिळवलेल्या किंवा विद्यापीठास किंवा महाराष्ट्र लेव्हल आणि देशपातळीवरच्या विविध स्पर्धांमध्ये ज्यांनी नैपुण्य कमवलेलं होतं, मेडल कमवले होते, अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, सत्कार सोहळा आज आयोजित करण्यात आला होता.
धन्यवाद.
या कार्यक्रमास आपल्या देशाच्या राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे या उपस्थित उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते आज विद्यार्थ्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आलेलं आहे.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या स्पोर्ट डे प्रसंगी विद्या विद्यार्थ्यांना विविध खेळामध्ये सुवर्णपदक, कांस्यपदक प्राप्त झाले आहेत. त्यांचं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी आपल्या विद्या विद्यापीठ विद्यार्थ्यांनी अशीच प्रगती करू अशी आशा व्यक्त करतो.
प्रताप कॉलेज यांच्याकडनं यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसला उत्तर महाराष्ट्र विद्यापीठकडनं राजस्थान इथं महिला क्रिकेट संघामध्ये निवड झाली, त्याबद्दल धन्यवाद. आणि आज सन्मान भेट झाला त्याच्याबद्दल पण खूप धन्यवाद.
आणि आम्हाला जे पारितोषिक हे आम्ही आमच्या कॉलेजेसला व आमच्या आईवडिलांना डेडिकेट करतो. सोबत आम्ही जी ही कामगिरी केली आहे, दोन वर्षापासून आम्ही क्रिकेट खेळले, जे चांगल्या प्रकारचं क्रिकेट खेळले आणि आम्ही वेस्ट झोनमध्ये जे गोल्ड मेडल मिळवलं त्याची आम्हाला कुठे ना कुठे हे होतं की आम्हाला काही ना काही भेटेल, तर हे आम्हाला युनिव्हर्सिटीने दिलं, त्याबद्दल मी सर्वस्व टीमकडून आभार मानतो.
शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसमध्ये आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धा असतील, खेलो इंडिया क्रीडा स्पर्धा असतील, क्रीडा महोत्सव असतील, या विविध क्रीडा स्पर्धांमध्ये आणि विविध क्रीडा प्रकारांमध्ये ज्या ज्या खेळाडूंनी पदकं प्राप्त केले असतील किंवा प्रावीण्य प्राप्त केलं असेल अशा सर्व खेळाडूंना आज जिमखाना डे निमित्ताने जवळपास तीनशे ते साडेतीनशे खेळाडूंना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. पदकप्राप्त खेळाडूंना या ठिकाणी कॅश प्राईज ही देण्यात आलेली आहे आणि जे खेळाडूंनी विशेष कामगिरी केलेली असेल, माजी खेळाडू होते जे पूर्वी कधीतरी आपल्या विद्यापीठाचं प्रतिनिधित्व ज्यांनी केलेलं होतं, अशा काही खेळाडूंना राज्य शासनाच्या वतीने शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्यांचाही सत्कार या ठिकाणी आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलेला आहे. शारीरिक शिक्षण संचालक आहेत, त्यांचा देखील आपण सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार आहोत.